जुन्नर तालुक्यातील राजुरी हे मोठं गाव. याच राजुरी गावचं उंचखडक एक छोटंसं गाव. या गावामध्ये कुस्त्यांचा आखाडा मोठ्या प्रमाणात रंगला. या आखाड्याला दूरवरचे मल्ल तर आले होतेच, त्याचबरोबर सगळ्याच राजकीय पक्षाच्या मंडळींनी या आखाड्याला हजेरी लावली. राज्यातून आलेल्या विविध मल्लांनी या कुस्त्यांमध्ये भाग घेतला. Bureau report, Vighnahar Times.
दोन वस्तादांची लढत मैदानामध्ये सुरू झालेली आहे. एक राहुल शिंदेचा पठ्ठा अकोले आणि दुसरा दत्ता गावडे सरांचा पठ्ठा मयूर तांबे. भगवे लांगेचा पैलवान मयूर तांबे आणि लाल लांगेचा पैलवान प्रवीण गिरे. अकोला जुन्नर विरुद्ध अकोला अशी तुफानी कुस्ती मैदानामध्ये सुरू झालेली आहे. हात लावेल त्या ठिकाणी डाव करणारे हे पैलवान, या पैलवानांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे प्रेक्षकांकडनं. आज आपण या ठिकाणी कुस्ती पाहण्यासाठी कुठल्याही प्रकारचं तिकीट काढलेलं नाही प्रेक्षकांनी, आणि हा फुकटचा खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि खऱ्या अर्थानं आज आपण फुकटच्या टाळ्या या ठिकाणी वाजवल्या पाहिजेत. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या. अकोला विरुद्ध जुन्नर अशी कुस्ती, तुफानी कुस्ती मैदानामध्ये. दोन वस्तादांची कुस्ती, दोन पैलवानांची कुस्ती मैदानामध्ये आपल्याला बघायला मिळते. राजूर विरुद्ध जुन्नर, मयूर तांबे विरुद्ध प्रवीण गिरी अशी 1000 रुपयांची कुस्ती मैदानामध्ये आपण बघतोय. दोन नामवंत पैलवान, दोन नामवंत वस्तादांचे पैलवान या ठिकाणी कुस्ती करताना आपण बघतोय. मयूर तांबेने कब्जा घेतलाय, मुळे बांधण्याचा प्रयत्न करतोय. प्रवीण गिरीचे मुळे बांधून कुस्ती करण्याचा प्रयत्न मयूर तांबेने सुरू केलाय. वा रे वा, याला म्हणतात कुस्ती आणि याला म्हणतात पैसा. खऱ्या अर्थानं या पैलवानांचं कौतुक आज यात्रा कमिटीनं 500 रुपयांची कुस्ती लावून केलेला आहे. आज घराघरामध्ये पैलवान तयार करायचा असेल तर महिन्याला 5000 रुपये एका पोरासाठी पुरत नाही, पण आज 500 रुपयांची कुस्ती यात्रा कमिटीने या मैदानामध्ये या दोन पैलवानांवर धरलेली आहे. वा रे वा, मुळे डावावर कुस्ती निकाली केलेली आहे. वा रे वा, मयूर तांबे आत्ताच मैदानावर झालेली कुस्ती मिळते. देवस्थानच्या वतीनं 200 रुपयांचा इनाम.
कुरकुटे दैनिक लोकमत पत्रकार यांच्याकडनं 100 रुपये, 350 रुपये. त्याचप्रमाणे पंच पांडुशेठ गाडेकर यांच्याकडनं सुरू असलेल्या कुस्तीसाठी वैयक्तिक 100 रुपये, 450 रुपये. बशीर शेठ मन्यार यांच्याकडनं 50 रुपये, 500 रुपये. 500 रुपयांची शालेय कुस्तींची महिला पट्टूंची कुस्ती मैदानामध्ये सुरू आहे. सुंदर कुस्ती आपल्याला बघायला मिळते. दोन्ही शालेय कुस्तीपटू मुली आळ्या फाट्याच्या आहेत. आळ्या फाट्याच्या कुस्ती संकुलामध्ये सराव करतात. पैलवान संजय गुंजळ यांची कन्या लाल कॉस्ट्युम घातलेली साक्षी आणि निळा कॉस्ट्युम घातलेली सिद्धी पवळे. आळेफाट्याचे ज्येष्ठ शिवसैनिक शरद अण्णा पवळे यांचे नात. आळेफाटा चौकामध्ये जो आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहतो, 25 वर्षापूर्वी ज्यांनी बसवला असे सन्माननीय शरद अण्णा पवळे यांची ती नात आहे. आणि या दोन शालेय कुस्तीपटूंची कुस्ती मैदानामध्ये आपण पाहतोय. पवळे कुटुंबीय आज या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. अटीतटीची लढत आहे, वाघांची लढत आहे. दोन वाघ मातीवर झोंबलेले आहेत. झाले सुरेश पालवे, भैरवनाथ केसरी 2019 चांदीची गदा आणि 25,000 रुपये रोख रक्कम. सर्वांनी एकदा जय घोष करा. भैरवनाथाची, भैरवनाथाची. चला धन्यवाद. अतिशय सुंदर अशी शेवटची कुस्ती झालेली आहे. वाजंत्री मंडळींचं देखील यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
सर्व यात्रेकरूंना एक विनंती आहे, सकाळपासून आपण दुपारपासून या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिला.
गुरुवचन गेले.
राजुरी असेल उंच.
साक्षी गुंजाळ आणि सिद्धी पवळे यांची कुस्ती मैदानामध्ये लावली जाते. साक्षी विरुद्ध सिद्धी अशी मैदानामध्ये आपण लढत बघतोय. सुंदर कुस्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. सुंदर कुस्त्या मैदानामध्ये या शालेय विद्यार्थ्यांकडनं केल्या जातील अशी प्रेक्षकांना अपेक्षा आहे. धन्यवाद. खऱ्या अर्थानं आता मोठ्या संख्येनं प्रेक्षकांची उपस्थिती, कुस्ती शौकीनांची उपस्थिती, त्यामध्ये महिला असतील, महिलांची देखील मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभलेली आहे मैदानामध्ये. सिद्धाने आणि यात्रा कमिटीच्या मोबाईलमध्ये एक सुंदर फोटो घ्या, चांगला फोटो घ्या. उद्याच्या पेपरसाठी लागणारा फोटो, सुंदर एक फोटो घ्या. संजय शेठ तुमच्या मोबाईलमध्ये घ्या एक फोटो. जरा थोडं लांब उभे राहा, तुटक तुटक उभे राहा, गोल करू नका, गोल. सर्वांनी थोडस लांब उभे राहा. पाईप वाकवून टाकला, नाहीतर नाना डायरेक्ट घरी. पाईपामुळे वाचले, पाईप वाकडा झाला, नाना जागेवर राहिले तिथे नाना. धन्यवाद. काय केवळ मुजावर साहेब, त्याचप्रमाणे गोराणे साहेब असतील, फड साहेब असतील, या सर्वांचं यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बेल्हा आउटपोस्टच्या वतीनं देखील चोख बंदोबस्त आजच्या या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सकाळपासून ठेवण्यात आलेला आहे. चला पंच कुस्तीमध्ये घ्या. मंडळी टाळ्या.
साताऱ्यावरून ही विद्यार्थिनी कुस्ती खेळण्यासाठी आपल्या उंचखडक गावामध्ये आलेली आहे. उदयनराजे भोसले छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि या वंशजांच्या गावातनं छत्रपतींचा संभाजीराजांचा आशीर्वाद घेऊन ही कन्या या गावामध्ये आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं तिने कुस्ती या ठिकाणी निकाली केलेली आहे. टाळ्या वाजवा मित्रांनो, टाळ्या.